नमस्कार. काल अंबड शहरामध्ये माझा सत्कार असताना भाषणाच्या सुरुवातीला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळेच मी आमदार झालो म्हणून त्यांना अभिवादन करावं असं म्हणत असताना अचानक भारतरत्न स्वर्गवासी या देशाचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांचं नाव घेऊन मी सांगितलं की संविधान लिहिलं, पण असं काही नाही. मी तेव्हा सॉरी म्हटलो आणि मी सांगितलं की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळेच आमदार झालो. अवधानाने माझ्यातून ही थोडी चूक झाली. तिचा काही राजकीय लोकांनी त्या कॅसेटचं तोडफोड करून तिला पसरवण्याचं काम आणि बदनाम करण्याचं काम करू लागले, पण मी त्याबद्दल माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो. धन्यवाद.